नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News. गणेशोत्सवानिमित्त नटराज गणेश मंडळ बहे तालुका वाळवा यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या पंचमुखी शो, फायर शो व हॉरर शोने प्रेक्षक मंत्रमुग्ध झालेत. विविध रोषणाई, आकर्षक देखावे आणि थरारक कलाकृतींनी सजलेला हा कार्यक्रम प्रेक्षकांच्या मनावर अविस्मरणीय ठसा उमटवणारा ठरलाय. गावातील नागरिकांसह परिसरातील हजारो भाविक व रसिकांनी या भव्य सोहळ्याचा आस्वाद घेतलाय. या शोची खास आकर्षण ठरले ते म्हणजे संगमनेर येथील हिंदू राजा महाकाल अघोरी पथकाचे थरारक व रोमहर्षक सादरीकरण. पंचमुखी अवतारातील सजीव देखावे, आगेशी खेळणारे दिमाखदार फायर शो आणि अंगावर शहारे आणणारे हॉरर सादरीकरणाने उपस्थितांमध्ये उत्साह आणि कुतूहलाची लाट उसळली. प्रेक्षकांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात या पथकाचे स्वागत करून त्यांचं कौतुक केले. नटराज गणेशोत्सव मंडळातील कार्यकर्त्यांनी उत्कृष्ट नियोजन करत गावातील प्रमुख मार्गावरून गणपती बाप्पाचे जल्लोषात स्वागत करत मिरवणूक काढले.
भंगिया पीवै भोला शंकर, धतूरा तोरी खावै रे.
Laxman Patil, 7 Star News, Ishwarpur.